चला रे पुढं पुढचा प्रश्न बघूया. पहा पुढचा प्रश्न आहे, सु सुशांतने पस्तीस रुपये पाच पैसे ही रक्कम पस्तीस पॉईंट पाच अशी लिहिली तर त्या दोन रकमांमध्ये किती फरक पडेल? आता बघा, पस्तीस रुपये पाच पैसे जर लिहायचं असेल तर तुम्ही कसं लिहिणार बघा, माहिती आहे, पस्तीस रुपये आणि पाच पैसे असं लिहायचं तुम्हाला, पस्तीस रुपये पाच पैसे.
पस्तीस पॉईंट
पण त्यानं चुकून कसं लिहिलं, त्यानं चुकून लिहिलेलं आहे पस्तीस पॉईंट पाच म्हणजे पस्तीस रुपये पन्नास पैसे होतात ते, आहे का नाही? म्हणजे पंचेचाळीस पैसे एक्स्ट्रा लिहिले त्यानं, पन्नास पैसे आणि पंचेचाळीस आणि पाच पन्नास, पन्नास पैसे या बघा, हे पन्नास पैसे, पंचेचाळीस पैसे एक्स्ट्रा लिहिले त्यानं. हे असं लिहून हे चुकीनं लिहिलेलं आहे. असं लिहिलं तर त्या दोन रकमामध्ये कितीचा फरक पडायला? पंचेचाळीस पैशाचा. कळालं का कसं? पहा कसं त्यांना लिहिले कसे, पहा पस्तीस पॉईंट पाच असं लिहिले की नाही, मग पस्तीस पॉईंट पाच म्हणजेच पस्तीस रुपये पन्नास पैसे, आणि लिहायला किती पाहिजे होते? पस्तीस रुपये पाच पैसे लिहायचे त्याला, म्हणजे ते पस्तीस रुपये पाच पैसे असे लिहायचे असतात. बघा याची वजाबाकी करा, पस्तीस रुपये पाच पैशाच्या ऐवजी त्यांना पस्तीस पॉईंट पाच असे लिहिले तर दोन रकमेमधला फरक काढायचा, फरक म्हणजे वजा करा. मग ह्या ह्या पाचचा एक दहाचा दिला, दहा पाच गेले इथं पाच राहतात, इथे चार राहिले खाली, मग इथे पाच दोन पाच शून्य शून्य, चारावर पाच पंचेचाळीस, हे पहा पंचेचाळीस पैसे. कळलं का?
आलं.
आलं का उत्तर?
आलं आलं. हो.
शाबास, सगळ्यांचं उत्तर बरोबर आलं.
चुकलं.
हुशार लेकर आहेत. तुमचं इथं चुकलेलं आहे ना बाळा, मग काय हरकत आहे, जरासा मार्कच नाही मिळणार. <laughs> हां ठीक आहे ठीक आहे, आता पुढे जाऊया.
एकानं.
चला.